तुम्ही वर्ग 4 ते 12वी पर्यंतचे विद्यार्थी आहात का? तर ही सुवर्ण संधी आपल्यासाठीच आहे. नवभारत NavaRashtra घेऊन आले आहेत महाराष्ट्रातील शालेय विद्यार्थ्यांसाठी इंटरॅक्टिव्ह व शैक्षणिक उपक्रम गुरुकुल. शिक्षण मंत्रालयाच्या दृष्टिकोनातून हा उपक्रम आहे जो तुम्हाला शिक्षण, सशक्तीकरण व उत्कृष्टतेच्या दिशेने प्रेरित करेल. या उपक्रमांतर्गत तुम्हाला या प्रकारचे ॲक्टिव्हिटी फॉर्मॅट दिले जाईल. नवभारत NavaRashtra वर्तमानपत्रात 5 जुलैपासून दररोज नॉलेज आर्टिकल्स आणि कूपन्स प्रकाशित केले जाणार आहेत. त्यांना वाचून विज्ञान, तंत्रज्ञान, पर्यावरण, खेळ व अन्य विषयांबद्दल ज्ञान मिळेल. सहभाग करणाऱ्यांनी ते आर्टिकल्स वाचून विचारलेल्या प्रश्नांचे उत्तर कुपन्समध्ये लिहून ॲक्टिव्हिटी फॉर्मेटमध्ये चिकटवून घ्यायचे आहे. ही ॲक्टिव्हिटी पूर्ण झाल्यानंतर सहभागींना उपक्रम फॉर्मॅट आपल्या शाळेत जमा करावे लागेल. त्यानंतर तुम्हाला मिळेल एक निश्चित बक्षीस. बंपर विजेत्यांची निवड लकी ड्रॉच्या माध्यमातून केली जाईल. तसेच बक्षिसे प्रतिष्ठित व्यक्तींच्या हस्ते वितरित केले जातील. या उपक्रमात राज्यस्तरीय लकी ड्रॉ विजेत्याला मिळेल 1 लाखाची स्कॉलरशिप, कुटुंबासोबत डिझनीलँड जाण्याची संधी, प्ले स्टेशन 5 व क्रिकेट किट. जिल्हा पातळीवरील लकी ड्रॉ विजेत्याला मिळेल सायकल, टॅबलेट, लॅपटॉप व ई स्कूटर. शहर पातळीवरील लकी ड्रॉ विजेत्याला मिळणार स्मार्ट वॉच. सोबतच राज्य आणि जिल्हा पातळीवरील विजेत्यांचे त्यांचे आई-वडील, मुख्याध्यापक व शिक्षकांसह नवभारत NavaRashtra मीडिया प्लॅटफॉर्मवर विशेष कव्हरेज केले जाईल. या उपक्रमात सहभागी होण्यासाठी आजच आपल्या शाळेतून ॲक्टिव्हिटी फॉर्मेट घ्या, आपले ज्ञान वाढवा व सोबतच लाखोची आकर्षक बक्षिसे सुद्धा जिंका. गुरुकुल, विद्यार्थ्यांचा नॉलेज पार्टनर.